यांच्यावर का कारवाई होत नाही कडक?
आता ते तुम्हाला आणि मला थोडं आपण पेशन्स म्हणतो ना, हे ठेवावं लागतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज मी शंभर नावं दिली की ज्याला जन्म प्रमाणपत्र दिलं पण डॉक्युमेंट काहीच नाही आहे. जर मी इथे जन्मलो, किरीट सोमय्यांनी असा अर्ज केला आणि नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या जर मला इथे जन्माचं प्रमाणपत्र दिलं आणि माझ्याकडे काहीच कागद नाही आहे, तर याचा अर्थ आता पोलिसांनी तपासात त्याला विचारणार, जर इथे जन्मला तर प्रूफ दाखव आणि नाही आहे मग तू जन्मला कुठे? तर टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. आधी लोकल पोलीस स्टेशन आपलं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करणार. ज्या माणसाकडे भारतात जन्माचे कोणते पुरावे नाही त्या केसेस मग ए टी एस कडे जाणार.
सर, चारशे अडुसष्ट पानांचे जे आज आपण पुरावे सादर केले, त्यापैकी म्हणजे ते पुरावे म्हणता येईल की केसशी संबंधित कागदपत्र आहे, काय म्हणता येईल?
सर, अमरा अमरावती
किती लोकांचे पुरावे आहेत ते?
आता कसं असतं की आम्ही सॅम्पल म्हणजे उदाहरण पाच हजार अर्ज तर मलाही चेक करता येत नाही, तर मी दोन दीडशे दोनशे अर्ज चेक केले आणि त्यातनं शंभर संशयित, कारण की मी ज्यावेळी आपण तक्रार करतो त्यावेळी तर पोलीस संशयित लिहितात, त्यांचा तपासात एफ आय आर दाखल झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट केलं. याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुरावात त्यांना तथ्य सापडलं. आता सगळ्यात मोठं तथ्य की नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या आदेश दिलेत, मालेगावनी रद्द केले, आता जिल्हाधिकारी कार्यालय धावत आलं आणि मला म्हणतं आम्ही पण हे रद्द करू. म्हणजे याचा अर्थ तर या फ्रॉडमध्ये जिल्हाधिकारी स्वतः सामील होते, ह्याच त्याचा अर्थ होतो.
सर.
किरीट सोमय्याच्या दबावाखाली येऊन प्रशासन गुन्हे दाखल करतायत असा विरोधकांचा आरोप आहे. याविरोधात आम्ही कोर्टात जाऊ अशी भूमिका घेतली.
आपल्याला माहीत असेल मालेगावमध्ये सगळ्या ठिकाणी ते जाऊन आले. काल तर तहसीलदार कचेरीत त्या दोन कर्मचाऱ्यांना पण परवा अटक झाली आणि काल बेल नाकारण्यात आला. तिथे तर वकील जेलमध्ये, एजंट जेलमध्ये, अर्जदार जेलमध्ये, नायब तहसीलदार फरार आणि तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी जेलमध्ये. म्हणून जे विरोधक आहे ना, मला त्यांना तुम्ही जर ते बांगलादेशी नाही तर रोहिंग्या आहे, रोहिंग्या नाही तर पाकिस्तानी आहे, जर त्यांच्याकडे पुरावेच नाही मग ते भारतातले तर नाहीच ना. मग अशा लोकांचं संरक्षण करणार वोट बँकसाठी, वोट जिहादसाठी. मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी कागदपत्र पुरावे देतो. महाराष्ट्रात एकोणतीस ठिकाणी एफ आय आर झाले आहेत, एकोणतीस ठिकाणी. तर काही दम नसता तर झाला नसता.